श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद. थांबा, हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण कदाचित श्री स्वामी समर्थ तुमच्याशी संकेत देत आहे आणि तुम्ही तो ओळखतच नाही. अचानक मन बेचैन होतंय, स्वामींचं नाव सारखं ऐकू येतंय, तर हे योगायोग नाही, ही सुरुवात आहे स्वामी कृपेची. स्वामी समर्थ भक्ताला मदत करण्यासाठी चार खास चिन्ह देतात आणि ज्यांना हे चिन्ह दिसायला लागतात त्यांच्या आयुष्यात मोठा बदल होणार असतो. पहा, यांपैकी किती संकेत तुमच्यासोबत घडत आहेत. श्री स्वामी समर्थ. तुमच्या आयुष्यात अचानक काही विचित्र गोष्टी घडायला लागल्या आहेत का? मन सतत स्वामींच्या नावाकडे ओढ घेतंय का? स्वप्नात मंदिर, दत्त किंवा साधू दिसतात का? तर लक्ष द्या, कारण श्री स्वामी समर्थ भक्तांना मदत करण्यासाठी संकेत देतात आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ हे केवळ संत नव्हते, ते साक्षात दत्त अवतार मानले जातात. त्यांनी एक गोष्ट स्पष्ट सांगितली होती, मी माझ्या भक्ताला कधीही सोडत नाही. पण स्वामी अचानक मदत करत नाहीत, ते आधी भक्ताला तयार करतात आणि त्यासाठी संकेत देतात. चला तर मग आता आपण संकेत पाहूया. श्री स्वामी समर्थ. संकेत पहिला, नाव जास्त ऐकू येणं. अचानक कुठेही जा, कोणीतरी स्वामींची चर्चा करत असतो. मोबाईलवर स्वामींचे व्हिडिओ दिसतात. मंदिराजवळून जाताना मन थांबायला सांगतं. हा साधा योगायोग नसतो, हा स्वामी तुम्हाला जवळ बोलावत आहे याचा संकेत असतो. संकेत दुसरा, संकट वाढते पण मन शांत होते.
कधी लक्ष दिलंय का? अडचणी वाढतात, पण आतून आवाज येतो, घाबरू नको, मी आहे. कुठेतरी मनाला शांत वाटतं. हेच स्वामींचं रक्षण असतं. संकट म्हणजे शिक्षा नाही, ते तुमच्या जीवनातील वाईट कर्म जाळण्याची प्रक्रिया असते. संकेत तिसरा, स्वप्नात दर्शन. चौथा संकेत ऐकायला विसरू नका, खूप महत्त्वाचा आहे. अनेक भक्त सांगतात, त्यांना स्वप्नात दत्त मंदिर, साधू किंवा पांढऱ्या वस्त्रातील पुरुष दिसतो. हा स्वामींचा थेट संकेत असतो, तुझी प्रार्थना ऐकली आहे. काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे. चौथा आणि शेवटचा संकेत खूप महत्त्वाचा. अचानक अडलेली कामे सुटू लागतात. ज्या गोष्टी वर्षानुवर्षे अडकलेल्या असतात, त्या अचानक मार्गी लागतात. योग्य लोक भेटतात, मदत मिळते. हा योगायोग नसतो, ही स्वामींची अदृश्य व्यवस्था असते. स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही कितीही पापी असाल, तुटलेले असाल, निराश असाल, स्वामी भक्तांना कधी नाकारत नाहीत. फक्त एक पाऊल तुम्ही टाका, उरलेले 100 पावलं स्वामी घेतात. आजपासून फक्त एक करा, दररोज 21 वेळा म्हणा, ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. जर या व्हिडिओतील एक तरी संकेत तुमच्या आयुष्यात घडत असेल, तर समजा श्री स्वामी समर्थ तुमच्याजवळ आले आहेत. स्वामी कधीच आपल्या आवाजात येत नाहीत, ते शांतपणे संकेत देतात, फक्त ओळखण्याची गरज असते. आज गुरुवार आहे. आज एक काम नक्की करा. डोळे बंद करा आणि मनापासून म्हणा, श्री स्वामी समर्थ, माझा हात सोडू नका. आणि कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ. कारण जिथे स्वामींचं नाव घेतलं जातं, तिथे संकट जास्त वेळ टिकत नाही. हा व्हिडिओ दुसऱ्या भक्तांपर्यंत नक्की पोहोचवा. कदाचित स्वामींना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुमचीच गरज आहे. स्वामींचा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं हीच खरी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.